ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरी तहसील समोर शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं निदर्शने. राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाचा केला निषेध. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून भारतीय जनता पार्टीने लोकशाहीचा खून केला असून शिवसेना त्यांचे 12 दिवस घालेल, असे मत शिवसेना राधानगरी तालुक्याच्या वतीनं तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शने करताना शिवसेना उबाठा उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील यांनी व्यक्त केले.
ते बोलताना पुढे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार जर बघायला गेलो तर शिवसेना ही उद्धव बाळासाहेबांची आहे आणि ती राहणारच. बंडखोरांच्या साथीने सभागृहामध्ये दिलेला निकाल हा अयोग्य असून भविष्यातल्या येणाऱ्या निवडणुकीत जनता या बंडखोर पक्षाला धडा शिकवून उद्धवजी ठाकरे यांना न्याय देईल. यावेळी तालुका प्रमुख अविनाश शिंदे, उत्तम पाटील यांनी नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाचा निषेध केला. या प्रसंगी शिवसेना उपतालुका प्रमुख बाबा पाटील, अवधूत पाटील, वसंत पवार, सागर पाटील, युवा सेनेचे रवींद्र पाटील, दीपक तेली, बाबुराव बसरवाडकर, जमीर तहसीलदार, अरुण खामकर, विजय टिपुगडे, कोंडिबा टिपुगडे, नंदकुमार राठोड, संजय कांबळे, धर्मा कांबळे, महादेव पाटील, विक्रम पाटील, विलास नेवगे, अनिल देसाई, बाबुराव कांबळे व सर्व शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.